नमस्कार यूट्यूब फॅमिली. चाललाय आमचा स्वयंपाक बघा सकाळ सकाळचा. माळ्याला जायचं आहे अजून. उन्हाच्या आधी जावं, किती जरी उन्हाच्या आधी जावं म्हणलं मळ्याला तर घरचं काम काय उरकत नाही. ऊन होतंय जायला मळ्याला. दुसरं काय नाही, सकाळच्या पारीत आपली कामं होती पटापटा मळ्यातली आवरायची. परत उन्हाचं थोडं बसायचं, थोडं पाणी प्यायचं, थोडंच काम करायचं असं होतंय. तरी पण मी गडबड करायचं चालू आहे. पण काय किती जरी गडबड केली तरी होत नसतंय.
कालवण कशीच केलंय?
बटाटो.
बघा जबरदस्त आपल्या घरच्या मसाल्याचा कसं आले कालवण.
जेवाय.
आज बघा आम्हाला बागत जायचं आता, हे झालं तर डबरी मुजवायची ते.
खात मुजवायचं आहे. काल खात घालून घेतलं सगळ्या बागाला. वर खात बी घातलं ना आधी शेणखात बी घातलंय. आता ते मुजवायचं आहे. तर मुजवाय आता आम्ही दोघंच घरच्या घरी मुजवणार आहे, त्यामुळं उरकाय चालू आहे माझं.
अगदी लोकांना तू वेल्डिंग करून आणायला लागली.
होय.
हां, वेल्डिंग मारून आणतोय मी तुझं.
खोऱ्यान मुजू.
होय, खोऱ्याने एक दातळा होली मुजून नळ्या टाकून उद्या लगेच पाणी सोडून त्याला.
उद्या पाणी सोडा. आज काय लाईट नसणार आहे दिवसभर.
27 तारखेला घेतलं मारायला त्याला मुहूर्त चांगला आहे.
होय, मुहूर्त आहे का? काय मुहूर्त हे बघून इतरे मारतोय पण काय.
नाही नाही, 27 का 28 तारखेला आहे वाटतं.
होय. नाही मारू घेत रे, तर एवढं केलंय म्हटलं. इतके दिवस ऊसात गेला, ऊस लावण्यात आणण्यात रोप लावण्यात. आता बागाच बघायचं नीटनेटकं. शेवगा आहे, शेवग्याच अजून खत घालायचं आहे.
अरे रोपं किरडमध्ये घालून घेऊन येऊ का घेतली का?
कुठली?
एक 20 रोपं कमी पडते, 20 17 का रोप 17
होय, हातासारखी लावून घेतलेली बरी आहे, ते रोप तर सुधारतील.
आहे का नाही?
हम्म.
अगं तिने पाक तुटाळा लावलाय शेवग्याच.
कुणी? हम्म.
एक दोनच किल्ल्यातले ना 700 झाडापैकी ना त्याच्या एक 10-12 तुटाळा असेल.
हम्म. हम्म.
तुटाळा भानगड नाही त्या. बी आणून लावला तिने तसला परत. आता माघारी गेलो ना आता बी घेऊन येतो त्या दुकानात मिळतात.
मिळते आणून लावायला लागते आता.
होय देते 100 ग्रॅम 200 ग्रॅम देते ती.
पावसामुळे लय तुटाळा झाली आपली. पावसानं झील लागून रानाला सगळी झाडं गेली आमची. आता डबल लावून काढून आपलं पाणी भरपूर सोडायला लागते शेवग्याला. उन्हाळ्याच पाणी लागतं.
खात तर रानाला घातल्याशिवाय खात पीक ही होत नाही, जोमात येत नाही. खताशिवाय काय नाही.
खाली ती आपण आहे ना शेणखत आहे ना, खालच्या ह्याला सोडण्यापेक्षा तर तुझं वर सोडा पाहिलं होतं.
वर सोडा.
नरसोबाला सोडून बसलं. मला माहित आहे आपल्याला खत घेणं होत नसतं, आहे का नाही?
मग काय तर तुम्हाला माहित होतं, सोडाय नव्हतोय मग.
नाही का आहे खरं, डाळिंब तर आणू.
टायमिंग की डाळिंबाचं काय नाही, पण शेवगा लावल्यासारखं खत घातलं पाहिजे तो.
हाय आता खालचं 10 24 एरियाच पोतं त्याला टाकलं ना असं डबर पाडून त्याचं तरी मानते.
बर.
पण ते सगळं स्वच्छ केलं पाहिजे तिथलं ह्यात. नाही ती गावात मुजवायचं त्याला काय होते मुजलं तर आहे ना का उगून येईल खाल्लं.
कुठं गावात येतच असते.
चपाती कशी गोल आली पाहिजे बघ.
गोल लाटली आणि कशी तर लाटली तर खायचीच आहे मूड.
होय.
का नाही?
होय, गोल लाटली तर काय?
कशी तरी लाटली तर खायचीच आहे मूड.
हां.
मोर गडबड चालली आहे बाहेर, तुमचं काय अजून गोल लाट आणि ही लाट.
गडबड कशी?
गॅस संपला या शिकडी चालू आहे माझा स्वयंपाक. गॅस कवा आणायचा भरून वाट बघून बघून चुली बाहेर करायला तर आज वारलंय, त्यामुळे चूल पेटवली नाही.
नाही नाही, तू आता अशा अशा आयडिया करत जा.
हा.
इथून मोर संध्याकाळची भांडी घासत म्हणजे वेळचं वेळ होतं, भांड्यालाच वेळ जातो.
हा. भांड्याच नाही वारलंय.
नाही, संध्याकाळची भांडी घास, मग कोंबड्या बी येत नाही त्यात हे करायला. सगळी संध्याकाळची भांडी घासते, बाहेर जाणार काम करून. का परत 10 वाजल्यापासून वारं सुटते मोर.
हा.
तर बघा मित्रांनो, आमचं चालू आहे बघा आता हे स्वयंपाक करायला, खाय वाट बघायला चालू आहे चपाती.
झाले ते वाट कुठं बघा म्हणले तुम्हाला मी.
झाले ते. झाले ते का? दोन झाले ते एकदम पाहिजे, दोन तीन तर पाहिजे का नको?
तीन झालेत की काय?
झणझणीत बघा हे घरच्या हे दूध दूध चपाती लागते आपल्याला. परत अजून कालवण लागतं झणझणीत असं मसाल्यामधलं जबरहिट. कसं आहे घरचा मसाला आहे, काळा मसाला आम्ही तयार करायला चालू केला आता, आहे का नाही?
होय.
आता तुम्हाला ती काळ्या रसा आमचा आम्ही एक एक दिवशी रेसिपी तयार करून व्हिडिओ टाकू आपण.
मसाल्याची वे.
हां, आपला एक काळा मसाला चालू करायचा आता, शेतकरी काळा मसाला म्हणून.
बर बर.
आहे का नाही?
करू की.
शेतकरी ताईचा काळा मसाला असे ब्रँड तयार करू आपण. हां, आमच्या निलेश सर रावण कसं केले गावठी पूनम, तसं आम्ही करतो आता तसं एक ब्रँड आहे. हां.
होय.
का आमचा ब्रँड कुठपर्यंत पोचल तेवढं पोचल. आम्हाला लई मोठीची अपेक्षा नाही, आहे का नाही? पोटापुरता आला तर बाद झाला.
चला आता मला करू द्या स्वयंपाक पटापटा, तुम्ही जेवाय घ्या लवकर.
होय. आपण ब्रँड तयार करायचा का नाही?
करू किंवा करायचं काय नाही, पण आपलं बी अजून बागाचं चालू आहे, मळ्यातली
आहे नाही, ती बागच बघतो माही मी, ब्रँडच बघा तुम्ही ते.
होय.
होय.
करू की मग.
बागच काय आता फवारच मारायचं नुसतं, दुसरं काय करायचं? ते मुजून लेटर हातारले का संपला विषय, परत बागत कशाला जायचं?
बागच म्हणजे त्या शेवग्याचं हे.
आणि ब्रँड तयार करायला नाही आपलं. काय नाव नाव द्यायचं ब्रँड? नाव काय द्यायचं?
इसरूर नाव द्यायचं.
इसर, काळा इसर का नको? काय तर माणसं तुला म्हणतील है ना.
माणसाला कोण लक्ष देतंय तेव्हा, कोण काय बोलतं काय, बस बोलणारी भरपूर असते. लक्ष दिलं तर आपण पुढे जाणार का नाही?
राईट.
बोलणारे आपल्या तोंडावर एक बोलणार, माघारी लय बोलणार. त्यामुळे लक्ष द्यायचं नाही त्यांच्याकडे. त्यांच्याकडे काय लक्ष द्यायचं आहे? काय सगळे साधं आहे ते असं नसतंय.
आयला चपाती रेशन गतच होती का कशी?
ती शिगडी नाही फुल. शिगडी मोटरा चालू झाली.
हां, पाणी पिजे का कशी आणली का नाही? पाणी काल होती की?
भरलं की पाणी भरलंय, पण गॅस नसल्यामुळे.
चालतंय मित्रांनो, तोपर्यंत पुढील व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत नमस्कार.
हम्म.